नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. आज मी आपल्याला गोकर्ण वेलाविषयी माहिती सांगणार आहे. माहिती खूप छान आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग अधिक वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करूया. एकदा ही माहिती नक्की ऐका. झाड ही फक्त पर्यावरण शुद्ध करत नाही, तर त्याचा आपल्या जीवनावर खोल परिणाम होत असतो. वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये काही झाडं लावल्याने सकारात्मक ऊर्जा मिळते, घरात सुख समृद्धीसुद्धा येते. अशाच एका वनस्पतीचे म्हणजे ज्याला आपण कृष्णकांता, विष्णुकांता असं म्हणतो, ते अर्थात गोकर्ण, याला अपराजिता असं सुद्धा म्हणतात. या गोकर्णाला पांढरी किंवा निळी फुले येतात. या फुलाचा आकार गाईच्या कानासारखा असतो, म्हणून याला गोकर्ण असे म्हणतात. निळ्या रंगाचे फूल भगवान श्रीहरी विष्णूंना प्रिय आहे. गोकर्णाच्या वेलीला वेल्थ वेल असंही म्हणतात. शास्त्रानुसार गोकर्ण घरामध्ये लावल्याने धनाची प्राप्ती होते. हे रोप घरात लावल्याने लक्ष्मीचा वास आपल्या घरामध्ये होतो. आता इथे पैशाचा अर्थ असा आहे की हे झाड घरामध्ये लावल्याने धनवान होण्यासाठी केलेले कष्ट आपले सफल होतात. निळ्या रंगाची गोकर्णाची वेल जशी वाढली जाते तशी घरात समृद्धी येते असं मानलं जातं. पैशाशी संबंधित समस्यासुद्धा संपुष्टात येऊ लागतात किंवा या गोकर्णाच्या वेलीच्या वाढीसोबतच घरामध्ये भरपूर सकारात्मक ऊर्जासुद्धा वाढते असेही म्हटले जाते. शनिदेवाच्या पूजेमध्ये निळी गोकर्णाची फुलं अर्पण केल्यास शनिदेव प्रसन्न होतात. आता ज्यांच्या कुंडलीमध्ये साडेसाती चालू असेल किंवा ज्यांना शरीदोष असेल त्यांनी शनिदेवांना दर शनिवारी गोकर्णाची निळी फुले अर्पण करावीत. त्यामुळे ज्यांना जो काही त्रास होत असेल त्यात नक्कीच आराम पडेल. आता बघूया घराच्या कोणत्या दिशेला ही गोकर्णाची वेल लावायला हवी. घराच्या ईशान्य कोपऱ्यात अर्थात उत्तर आणि पूर्व यांच्यामधली दिशा, या दिशेला निळा गोकर्णाची वेल लावल्यास त्याचे शुभ परिणाम मिळतात. या दिशेला ईश्वराचा वास असतो. तसेच हे रोप कोणत्या दिवशी लावायला हवे? अर्थातच याला विष्णुप्रिया असं म्हटलं जातं. त्यामुळे विष्णूंना समर्पित असणारा दिवस अर्थात गुरुवारी किंवा माता लक्ष्मीचा दिवशी अर्थात शुक्रवारच्या दिवशी तुम्ही ही निळी अपराजिता अर्थात निळा गोकर्ण लावू शकता.
या दिवशी लावल्याने तुम्हाला फायदेशीर ठरेल आणि तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी येईल. गोकुर्णाच्या रोपाला आपल्या चांगल्या नशिबाचे प्रतीक मानले जातात. वास्तुशास्त्रानुसार निळ्या रंगाची वेल घरी वाढली की घरात धनाची प्राप्ती होते असे म्हणतात. मात्र गोकुर्णाचे रोप जर आपल्या घरीही असेल तर 3 चुका करू नये, यामुळे उलट परिणामही होऊ शकतात. म्हणून गोकुर्ण सर्व घरात असेल तर कोणत्या 3 चुका करू नये ते पाहूया. वास्तुशास्त्रानुसार घरात ठेवलेली प्रत्येक वस्तू महत्त्वाची असते. इतकंच नाही तर आपल्या घराच्या बागेत किंवा घराच्या आत उगवलेल्या झाडांचा वास्तुशास्त्राशी थेट संबंध असतो. असे मानले जातं की घरामध्ये काही झाडं लावल्याने आणि त्याची चांगली वाढ केल्याने घरात सुख शांती येते आणि ही झाडं घरात सकारात्मक ऊर्जा देखील देतात. एवढेच नाही तर या रोपामुळे घरात धनलक्ष्मीचे आगमनही होते असे मानले जाते. आपल्या घरात जर गोकुर्णाचे रोप असेल तर 3 चुका करणे टाळावं, कारण वास्तूमध्ये असं मानलं जातं की जर गोकुर्णाचे रोप त्यांच्या विशिष्ट ठिकाणी ठेवले नाही तर त्यांचे नकारात्मक परिणामही दिसून येतात. त्यामुळे आपली झोप खराब होणं आणि विनाकारण समस्या उद्भवणं यासारख्या गोष्टी घडून येतात. त्यातील पहिली चूक जी अनेक जण करतात ती म्हणजे निळ्या रंगाची गोकुर्णाची वेल सुंदर दिसते म्हणून ती घराच्या बेडरूमजवळ किंवा बेडरूममध्ये लावतात. वास्तूनुसार हे चुकीचं मानलं जातं. जर तुम्ही सुद्धा गोकुर्णाचे रोप आपल्या घरच्या बेडरूमजवळ किंवा बेडरूममध्ये ठेवत असाल तर लगेच त्याचं स्थान बदलावं. घरामध्ये प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारची रोपे लावणं चांगलं असलं तरी वास्तूनुसार घराच्या बेडरूममध्ये गोकुर्णाचे रोप कधीही लावू नये किंवा त्याच्या आजूबाजूला ठेवल्याने फायद्याऐवजी तोटा होऊ शकतो. दुसरी चूक करू नये ती म्हणजे कोमेजलेले गोकुर्णाचे रोप. वास्तूनुसार कधीही सुकलेले कोमेजलेल्या गोकुर्णाचे रोप आपल्या घरात लावू नये. असे मानले जाते की जर आपण वाळलेली झाडं घरात ठेवली तर आपल्याला अनेक प्रकारचं नुकसान होऊ शकतात. वाळलेल्या गोकुर्णाच्या रोपामुळे घराची आर्थिक स्थिती बिघडू शकते. शिवाय सुकलेली किंवा कोमेजलेली गोकुर्णाची वनस्पती सकारात्मक ऊर्जेसाठी अनुकूल मानली जात नाही. म्हणून जर आपल्याला घरामध्ये सुद्धा गोकुर्णाची वेल असेल तर त्याची नियमित काळजी घ्यावी. काही कारणाने ही झाड सुकली तर ती ताबडतोब काढून टाकावी.
याचबरोबर असं मानलं जातं की गोकुर्णाचं फूल घरामध्ये आनंद दर्शवतात. असे मानले जाते की ही वनस्पती सहजपणे फुलत नाही. विशेषतः ज्या घरात नकारात्मक ऊर्जा असते तिथे त्याचे फूल कधी येत नाही. परंतु या वनस्पतीचा वेलीतून फुले सहज उगवल्यास ते आपलं नशीब पालटू शकतात आणि घरात सुख समृद्धी आणतात. त्यानंतर तिसरी चूक जी गोकुर्णाच्या रोपाच्या बाबतीत करू नये ती म्हणजे घरात जर गोकुर्णाचा वेल असेल तर मांस आणि मद्यपान यांचे सेवन करून गोकुर्णाच्या रोपाला स्पर्श करू नये, कारण गोकुर्ण खूप पवित्र मानलं जातात. आणि जर आपल्या घरात गोकुर्णाचं रोप लावलं असेल आणि त्याचवेळी मांस आणि मद्य सेवन करून तर आपण स्पर्श करत असू तर यामध्ये अनेक समस्या होऊ शकतात. याचबरोबर असं मानलं जातं की जर आपल्या घरात गोकुर्णाचे रोप असेल आणि आपण या सर्व गोष्टी करत असू तर वनस्पतीचा हा अपमान करण्यासारखा आहे आणि त्याचा आपल्या जीवनावर नकारात्मक परिणाम नक्कीच होऊ शकतो. शिवाय या तीन चुका व्यतिरिक्त गोकुर्णाचे रोप जर आपल्या घरात असेल तर काही छोट्या मोठ्या चुका करणेसुद्धा टाळावं. असं मानलं जातं की रात्रीच्या वेळी कोणत्याही वनस्पतीला स्पर्श करू नये. विशेषतः गोकुर्णाचे रोप जर आपल्या घरी असेल तर ही एक अशी वनस्पती आहे ज्याची पूजा केली जाते आणि जर आपण या रोपाला रात्रीच्या वेळी स्पर्श केले तर आपल्याला त्याचा परिणाम त्रास होऊ शकतो. या रोपाला रात्री चुकूनही हात लावणे आणि रात्री या रोपाला चुकूनही पाणी देऊ नये. वास्तूमध्ये स्नानगृह हे ऊर्जेचा विचार करण्याचा ठिकाण आहे मानले जातात. त्यामुळे गोकुर्णाचे रोप या भागापासून दूर ठेवणंही महत्त्वाचं आहे. किंवा बाथरूमजवळ गोकुर्णाचे रोप ठेवल्याने आपल्या घरातील सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह बाधित होऊ शकतो. त्याऐवजी गोकुर्णाची वनस्पती लिव्हिंग रूम किंवा अभ्यासासारख्या ठिकाणी ठेवावी. चैतन्यवाढीस प्रोत्साहन देणारी जागा निवडावी. शिवाय घराच्या अंगणात गोकुर्णाचे रोप लावणं खूप शुभ मानलं जातं. गोकुर्णाचे दोन प्रकार आहेत. एकाला निळी फुले येतात आणि दुसऱ्याला पांढरी फुले येतात. निळ्या रंगाच्या गोकुर्णाचे झाड हे सहज उपलब्ध होतात. या दोनपैकी कोणतेही गोकुर्णाची रोपं घरी आणावीत आणि घरात लावावी. हे गोकुर्णाचे रोप आपल्या घरी असल्यास घरात सुख आणि समृद्धी नांदते. मात्र त्याची रोप लावतानाही विशेष काळजी घ्यावी. हे एक पूजनही वनस्पती मानले जाते.
धर्मग्रंथानुसार गोकर्ण फुलाला अपराजिता, विष्णुप्रिया, विष्णुकांता इत्यादी नावाने देखील ओळखले जातात. गोकर्ण धान्याची देवी लक्ष्मीच्या संबंधित आहे. त्यामुळे गोकर्ण घरात लावल्याने आर्थिक समृद्धी वाढते. गोकर्ण ही शुभ आणि पूजनीय असल्याचे तिच्या प्रभावामुळे घरात सुखशांतीचं वातावरण राहतं. घरातील सदस्यांचे मन स्थिर राहतं असेही मानले जातात. त्यामुळे सर्व काम व्यवस्थित होतात. गोकर्ण सर्व ही एक अतिशय मोहक वनस्पती मानली केली जी ती राहत असलेल्या ठिकाणी समृद्धी आणि सुसंवाद वाढतो. म्हणून तर तुम्ही ते योग्य दिशेने आणि योग्य ठिकाणी लावलं नाही तर त्याऐवजी तोटेही होऊ शकतात आणि जीवनात नकारात्मक परिणामही होऊ शकतात. म्हणून आपल्या घराच्या गोकुर्णाचे रोप लावण्यापूर्वी वास्तुतत्वाचा काळजीपूर्वक विचार करणेही आवश्यक आहे. कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकलात त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार.